ऋषी कर्दम आणि देवहूती यांचा पुत्र कपिल यांना भगवान विष्णूचा पाचवा अवतार मानलेला आहे. बुद्धाचा जन्म ज्या कपिलवस्तू नगरीत झाला ते नगर कपिल ऋषींच्या नावाने वसवले गेले होते. त्यांचे वास्तव्य या नगरात होते. तसेच असेही सांगितले जाते की या नगरात त्यांचा जन्म झाला म्हणून त्याला कपिलवस्तू असे नाव पडले. त्यांनी गंगासागर येथे तपश्चर्या केली. तेथे त्यांचा आश्रमही आहे. त्यांचा जन्मकाळ इसवी सन पूर्व अनेक वर्षाचा असावा असे मानले जाते. <clears throat> पुराणात यांचा उल्लेख अग्नीचा अवतार व ब्रह्माचा मानसपुत्र म्हणून केला आहे. तसेच जन्मतःच यांना सर्व सिद्धी प्राप्त होत्या म्हणून त्यांना आदिसिद्ध किंवा आदिविद्वान असे म्हटले जाते. हे सांख्यशास्त्राचे निर्माता असून ते निरीश्वरवादी होते. या जगाची उत्पत्ती ईश्वराने केली असे ते मानत नव्हते, तर ते म्हणतात की निसर्गाचे स्वाभाविक गतीनुसार जगाची उत्पत्ती झाली. तसेच सुखदुःख ही प्रकृतीची देणगी आहे. अज्ञानाचा नाश होण्यासाठी ज्ञानाची गरज असते. म्हणूनच कर्मकांडाला काहीही अर्थ नसतो. या कर्मकांडाने माणसाला कधी मोक्ष मिळत नाही, तर तो केवळ ज्ञानानेच प्राप्त होते. म्हणूनच यज्ञयागासारखी कर्मकांडे करू नयेत. मोक्षासाठी फक्त ज्ञानमार्ग हा एकमेव उपाय आहे. कपिल मुनींच्या या तत्त्वज्ञानाने महावीर व बुद्धसुद्धा प्रभावित झाले होते. इतकेच नाही तर आस्तिक दार्शनिकांच्या वेदांतात, योगदर्शनात आणि पौराणिक कथांमध्ये कपिलांचा हा त्रिगुणवाद व विकासवाद यांचा स्वीकार केलेला दिसतो. यावरून कपिलांच्या विचाराचा प्रभाव सर्वांवर पडलेला दिसतो. त्यांच्या सांख्य सूत्रातील सूत्रे छोटी छोटी व अत्यंत सरळ आहेत. यामध्ये अष्टधा प्रकृती, 16 विकार, आत्मा, पंचकर्मेंद्रिय, 3 गुण, मन, सृष्टी आणि प्रलय हे विषय प्रामुख्याने सांगितले आहेत. कपिल मुनींना आदिसिद्ध किंवा सिद्धेश म्हटले जाते, कारण यांनी सर्वप्रथम ध्यान आणि तपश्चर्येचा मार्ग मोक्षासाठी आहे असे प्रतिपादन केले होते. त्यांचे आधी कर्ममार्ग हाच एकमेव मार्ग आहे असे मानले जात होते. तो विचार कपिल मुनींनी खोडून काढला आणि ज्ञानाला साधनेचे रूप देऊन त्याग, तपस्या आणि समाधी यांचे महत्त्व भारतीय संस्कृतीमध्ये सर्वप्रथम स्थापित केले. कपिल मुनींनी जे सांख्यशास्त्र सांगितले त्यात प्रकृती पुरुष ही दोन तत्त्वे मानली आहेत आणि प्रकृती ही त्रिगुणांनी म्हणजे सत्व, रज, तम यांनी निर्माण झाली आहे असे सांगितले आहे. या त्रिगुणांची साम्यावस्था म्हणजे पुरुष व तर या गुणांची विषम अवस्था म्हणजे प्रकृती, आणि याच दोन्ही अवस्थांमुळे सृष्टीची उत्पत्ती झाली. हे सर्व जग प्रकृतीचा परिणाम आहे. यात नवे असे काहीही निर्माण होत नाही. प्रकृती ही जड आहे तर पुरुष हा चेतन आहे. असे असले तरी प्रकृती सतत कार्यरत आहे तर पुरुष निष्क्रिय आहे. म्हणून मजेने असे म्हटले जाते की प्रकृती पुरुषाचा संयोग म्हणजे लंगडा आणि आंधळा यांचे एकत्र येणे आहे. लंगडा आंधळ्याचे साह्याने सर्वत्र फिरत असतो. पुरुष हा चेतन आहे, तो आपल्याला प्रकृतीमध्ये पाहतो व मीच करता आहे असे समजतो. पुरुषाचे मी करता आहे हे समजणे म्हणजेच अज्ञान आहे. याच अज्ञानाचे बंधनात पडल्याने तो दुःख भोगतो. ज्या क्षणी त्याला मी करता नाही असे ज्ञान होते त्या क्षणी तो कर्मबंधनातून मुक्त होतो. ही अवस्था म्हणजेच मोक्ष आहे. हेच तत्त्वज्ञान कपिल मुनींनी आपली माता देवहूती हिला समजावून सांगितले व ती मोक्षाची अधिकारी झाली. या कपिल मुनींची एक सर्व प्रसिद्ध अशी कथा आहे की अयोध्येचा राजा सगर याने अश्वमेध यज्ञाचे आयोजन केले होते. त्या अश्वाबरोबर सगराचे पुत्र सेनेचे नेतृत्व करीत होते. इंद्राला सगराच्या या यज्ञाने प्राप्त होणाऱ्या पुण्याचे भय वाटले आणि आपले इंद्रपद जाऊ नये यासाठी त्याने अश्वमेधाचा अश्व चोरला व तो कपिल मुनी जिथे तप करीत होते तेथे सागर किनारी त्यांच्या आश्रमात नेऊन बांधला. कपिल मुनी समाधीत मग्न असताना अश्वाचा शोध घेत सगरपुत्र त्यांचे आश्रमात आले. तेथे अश्व पाहिला व ध्यानमग्न अवस्थेतील कपिल मुनी त्यांच्या दृष्टीस पडले. त्या मुलांना असे वाटले की ऋषींनी घोडा येथे आणून बांधला आहे आणि आता डोळे मिटून ध्यानस्थ बसल्याचे ते नाटक करतायत. त्यांनी त्या ऋषींना हाका मारल्या, विचारले की अश्व तुम्ही पकडून आणलात का? पण ध्यानमग्न ऋषींनी त्यांना काहीच उत्तर दिले नाही आणि म्हणून ते चिडले. त्यांनी जोरजोरात आरडाओरडा करून ऋषींच्या समाधीचा भंग केला. त्यांना ते वाईट साईट बोलू लागले. कपिल मुनी त्यांना सांगण्याचा प्रयत्न करीत होते की मला यातले काही माहीत नाही, पण बेभान झालेले सगरपुत्र त्यांचे काही ऐकूनच घेईनात. शेवटी कपिल मुनींनी त्यांना शाप देऊन त्यांचे भस्म केले. अशा रीतीने आपल्या पुत्रांचा शेवट झाल्याचे ऐकून सगर राजाला खूप दुःख झाले. त्यांनी येऊन कपिल मुनींची क्षमा मागितली व उशाप देऊन त्यांचा उद्धार करावा अशी विनंती केली. तेव्हा कपिल मुनी त्याला म्हणाले, जर स्वर्गातील गंगा पृथ्वी तलावर आणली तर त्या पवित्र जलाने, त्याचे स्पर्शाने यांना गती मिळेल. अर्थात सगर राजाला हे शक्यच नव्हते. पण नंतर सगर कुलातील राजा भगीरथाने खडतर तप करून गंगेला पृथ्वी तलावर आणले व आपल्या या पूर्वजांचा उद्धार केला. गंगा नदी जेथे समुद्राला मिळते त्याला गंगासागर असे म्हणतात. याच ठिकाणी कपिल मुनींचा आश्रम होता व सगरपुत्रांची रक्षा पण होती. संक्रांतीचे वेळी गंगासागर येथे 3 दिवस समुद्र आपोआप मागे हटतो व तेथे कपिल मुनींच्या आश्रमाचे दर्शन होते. प्रतिवर्षी गंगासागर येथे या 3 दिवसात खूप मोठी जत्रा असते. तेथे हजारो भाविक लोक या आश्रमाचे दर्शन घेऊन कृतार्थ होतात.